सर्वांना नमस्कार. काय म्हणता सगळे? बऱ्याच वेळा असं होतं ना, सकाळी उपवास धरायचाय पण उशीर झालाय आणि काही समजतच नाही की काय बनवायचं. पण टेन्शन कशाला घेताय, हा वरईचा उपमा आहे ना, पटकन तयार होतो, जास्त काही त्रास नाही आणि फक्त कमी साहित्यामध्ये बनतो. 10 ते 15 मिनिटांमध्ये खायला तयार. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी घेतले 1 कप वरईचे तांदूळ. बरोबर, हे तेच तांदूळ आहेत जे फक्त आपल्याला उपवास असला की आठवतात, पण याला नावं मात्र खूप आहेत हा. काही जण त्याला भगर म्हणतात तर काही वरी किंवा वरई असं देखील म्हणतात. आता सगळ्यात आधी आपण वरी भाजणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये घेतलं 2 चमचे तूप. तूप गरम झालं की त्यामध्ये टाकले वरीचे तांदूळ. मंद आचेवरती 4 मिनिटांसाठी वरई भाजून घेतली. तर वरई अशी तुपामध्ये भाजल्यामुळं उपमा खूप छान बनतो आणि तो चिकट अजिबात नाही होत. चला 5 मिनिटं झालेत आणि वरई चांगलीच भाजून झाले. मग ती एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून दिली. आता उपम्याला झणझणीत तडका पाहिजे ना, तर त्यासाठी घेतल्या 2 हिरव्या मिरच्या. मग ह्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतल्या आणि त्याचसोबत कोथिंबीर सुद्धा चिरून घेतली. कोथिंबीर आणि मिरची तर चिरून झाली, त्याचसोबत घेतला 1 बटाटा. आता हा ऑप्शनल आहे, पण बटाटा सगळीकडेच असतो, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घालू नका. बटाटा सोलून घेऊन मग तो चिरायला घेतला. आता ह्या बटाट्याचे एकदम छोटे असे काप करून घेतले. इतके बारीक करून घ्यायचे की ते उपम्यामध्ये लपून बसतील. आता बटाटा तर चिरून झालाय, पण तो तसाच नाही ठेवायचा, नाहीतर तो काळा पडेल. त्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये चिरलेला बटाटा ठेवून दिला. पॅनमध्ये पुन्हा 2 चमचे तूप घेतलं. तूप गरम झालंय, यामध्ये टाकूया फोडणीचा राजा म्हणजे जिरं. याशिवाय फोडणीला तर अजिबात मजाच नाही. 1 चमचा जिरं टाकलंय. जिरं चांगल्या उड्या मारू लागलं की त्यामध्ये टाकले पाव वाटी शेंगदाणे. शेंगदाणे तुपामध्ये 3 मिनिटांसाठी भाजून घेतले. 4 मिनिटं झालेत आणि शेंगदाणे चांगलेच भाजलेत. त्यात टाकला चिरलेला बटाटा. आता याचे इतके बारीक काप केलेत ना, त्यामुळे बटाटा पटकन शिजेल. फक्त 2 मिनिटांसाठी सगळं काही परतून घेतलं. यामध्ये टाकली स्पायसी हिरोईन म्हणजेच मिरची. जर तुम्हाला उपम्यामध्ये काजू मनुका आवडत असतील ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता वेळ झाली यामध्ये भाजलेली वरई घालायची. वरईचे तांदूळ टाकून सगळं काही मिक्स करून घेतलं. सगळं एकजीव झालंय. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, पण थंड पाणी अजिबात वापरायचं नाहीये. त्यासाठी पाणी गरम करून घेतलं. गरम पाणी घातल्यामुळं उपमा अगदी पटकन शिजतो आणि खूप मऊ बनतो. पाणी घालून सगळं ढवळून घेतलं आणि त्यामध्ये टाकलं चवीनुसार मीठ. उपवासाचं सैंधव मीठ वापरलंय. त्यानंतर हे 10 मिनिटांसाठी मीडियम हीटवरती शिजायला ठेवलं. 10 मिनिटं झालेत आणि तांदूळ बऱ्यापैकी शिजलाय. उपवास असो किंवा नसो, वरईचा उपमा असं काहीतरी आहे जे खाऊन पोटही भरतं आणि मनही.
यावर आता झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी शिजायला ठेवलं. 5 मिनिटं तर झालेत, आता झाकण काढून घेतलं आणि बघा उपमा अगदी परफेक्ट असा शिजलाय. यावर टाकली आता बारीक चिरलेली कोथिंबीर. अगदी झटपट असा हा उपमा बनतो आणि खूपच कमी साहित्यात बनतो. जरी तुमचा उपवास जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही हे पटकन बनवून खाऊ शकता. अशा प्रकारे तयार झाला वरईचा उपमा. हा उपवासाचा उपमा तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लगेचच लाईक करा आणि हो, शेअर सुद्धा करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला दिलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपींची खबर राहील. तुम्हाला जर अजून उपवासाच्या रेसिपीज हव्या असतील तर वरती दिलेल्या आय बटनवरती क्लिक करा, तिथून तुम्ही त्या पाहू शकता.